नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ PSI 2013. कोणत्या अल्पसंख्याक समाजाला घटना परिषदेत विशेष प्रतिनिधित्व देण्यात आले? पर्याय आहेत: एक शीख, दोन ख्रिश्चन, तीन अनुसूचित जाती, चार अनुसूचित जमाती. तर या PYQचं उत्तर होणार एक शीख. पुढील PYQ ASO 2013. खालीलपैकी कोण संविधान सभेच्या सदस्य होत्या? पर्याय आहेत: ए विजयालक्ष्मी पंडित, बी सुब्बालक्ष्मी, सी सुचेता कृपलानी, डी सरोजिनी नायडू. पर्यायी उत्तरे: एक ए आणि बी केवळ, दोन ए, सी आणि डी, तीन बी, सी आणि डी, चार ए, बी आणि डी. तर या PYQचं उत्तर होणार दोन ए, सी आणि डी. पुढील PYQ PSI 2012. भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? पर्याय आहेत: एक पंडित नेहरू, दोन मानवेंद्रनाथ रॉय, तीन महात्मा गांधी, चार डॉक्टर आंबेडकर. तर या PYQचं उत्तर होणार तीन महात्मा गांधी. पुढील PYQ STI 2012. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत: एक पंडित जवाहरलाल नेहरू, दोन सच्चिदानंद सिन्हा, तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, चार डॉक्टर BR Ambedkar. तर या PYQचं उत्तर होणार चार डॉक्टर BR Ambedkar. पुढील PYQ ASO 2016. संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत: एक डॉक्टर BR Ambedkar, दोन JB Kripalani, तीन सरदार वल्लभभाई पटेल, चार जवाहरलाल नेहरू. तर या PYQचं उत्तर होणार तीन सरदार वल्लभभाई पटेल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.